तब्बल तेरा कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेले बीडचे नवीन बसस्थानक उद्घाटनाआधीच गळतीला लागलेले असून प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसात स्थानकाच्या छपरातून अनेक ठिकाणी पाणी गळत होते. त्यामुळे प्रवाशांना छत्री घेऊन बस स्थानकात उभे राहावे लागले. जून दोन हजार पंचवीस मध्ये हे काम पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र अद्याप अनेक कामे अपूर्ण असून प्रवाशांना सतत गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. परिसरात स्वच्छतेचा पूर्ण अभाव आहे. शौचालय बांधले असले तरीही ते पत्रे लावून बंद ठेवण्यात आलेले आहेत. तसेच बस स्थानक परिसरात पथदिवे बंद असून योग्य प्रकाश व्यवस्था नसल्याने रात्री अनुचित घटना घडल्याचे समोर आलेले आहे. गुत्तेदाराचे निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्यामुळे बस स्थानकाचे छप्पर आणि पत्रे उघड्यावर आलेले आहेत. संबंधित विभागीय नियंत्रक व अभियंत्यांनी याकडे लक्ष न दिल्याने स्पष्ट होत असून गुणनियंत्रण विभागाअंतर्गत चौकशी करून दोषींवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केलेली आहे. त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ajitdada pawar आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना लेखी तक्रार सादर करून आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. ajitdada pawar यांनी बीड दौऱ्यावर असताना कामाचा गुणवत्ता दर्जा उत्कृष्ट असला पाहिजे, निकृष्ट काम करणाऱ्यांवर ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येईल असा इशारा दिला होता. मात्र एवढ्या कोटींचा खर्च करून बांधलेल्या बसस्थानकात उद्घाटनाआधीच गळती लागल्याने पालकमंत्र्यांनी ठोस निर्णय घेऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे यांनी केलेली आहे. बीडच्या मध्यवर्ती बसस्थानकासाठी निधी आणल्याचे सांगत दोन वेळा भूमिपूजन करून पत्रकबाजी करणारे नेते मंडळी आता या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत मूकबधीर बनलेले आहेत, अशी संतप्त प्रतिक्रिया डॉक्टर ढवळे यांनी दिलेली आहे.